तर ही आहे सड्याच्या वरती असणारी गुहा. काटे आहेत ना ते सगळे लागतील असे. हे बघा तुम्हाला दिसते, ही आहे काठी टेकची गुहा. आपल्याला आता इथून खाली जायचं आहे. तिकडे निलेश सर वगैरे तुम्हाला दिसेल. बरीच आतमध्ये आपण आलेलो आहे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करतो नेहमीप्रमाणे भन्नाट अशा या व्हिडिओमध्ये. तर आम्ही आलो होतो kathi या ठिकाणी पुन्हा एकदा गुहा एक्सप्लोअर करायला. तर आपण एक गुहा ऑलरेडी एक्सप्लोअर केलेलीच आहे, उंबरगड. तर ती पाहिली नसेल तर हा व्हिडिओ झाल्यानंतर लगेच जाऊन बघा. आणि आता आम्ही चाललोय दुसरी गुहा एक्सप्लोअर करायला, ती म्हणजे बरोबर या kathi tek, म्हणजे इथं बाबा हॉटेल आहे ना त्याच्या जवळच असणारी गुहा मी आता एक्सप्लोअर करतोय. की ही गुहा थोडी मोठी आहे असं आम्हाला कळालं होतं, पण बघूयात आता यांना विचारूयात, जाऊन बघूयात जवळ की किती मोठी आहे. बघूयात छोटी आहे मोठी आहे, गेल्याशिवाय कळणार नाहीये. चला, थोडंसं मागं आल्यानंतर इकडे आपल्याला दिसतंय हे kathi tek गाव. आता तुम्हाला घरं दिसत नसेल कारण की झाडी आहे, ह्या झाडीच्या मागाबरोबर पूर्ण ते गाव आहे. तरी किती वस्तीचं गाव आहे सर हे?
सरासरी
18-20 वर, 18-19.
19 घर आहे.
18-19, म्हणजे छोटं गाव आहे एकदम, असं छोटं गाव आहे, एक वस्ती आहे आणि बरोबर त्याच्या जवळच असणारी ही गुहा आहे.
छोट.
मित्रांनो, आपण मोजून 5 मिनिटांमध्ये पोचलो आहे गुहेच्या जवळ. हे गाव आहे आणि गावाच्या शेजारीच इथं आहे गुहा, बरोबर एंट्रन्स आहे. इथून आपल्याला आत जायचं आहे. जवळजवळ आपल्याला ती गुहा थोडीशी दिसते, तेव्हा तिकडे तुम्हाला दिसत असेल. आणि तुम्हाला असं दिसेल की समोरून असं एकदम छोटी वाटते गुहा, आता आतमध्ये गेल्यावर कळेल किती मोठी आहे, मोठी आहे का छोटी आहे. आतमध्ये जाऊनच बघूयात, कारण आपल्याला या थ्रिलिंग गोष्टी बघायच्या आहेत आणि आपल्याला जास्त बघायला आवडतात. तर तुम्हाला ही दिसते गुहा. आजूबाजूचा परिसर बघा, इथे थोडंसं मोकळं पटांगण आहे गुहेच्या सुरुवातीलाच. आणि इथून आत जाताना हे बघा, आपण इथे
नाही नाही, हे नाही, हे वाकल.
आत जायला जरा रस्ता थोडासा बंद झालाय, इकडे रस्ता थोडासा बंद झालेला आहे.
नाही नाही, हे
आणि आतमध्ये अरे ते बघा मित्रांनो, हात आत आतमध्ये बरीच आहे तिकडे. आता आतमध्ये गेल्यावर कळेल, एक पूर्णपणे या पठाराच्या खाली अशी तयार झाली, अशी आत आत आतमध्ये काटे आहेत ना ते सगळे लागतील असे.
इथं पायवाट म्हणजे वाट अशी नाही आहे, गावाच्या शेजारीच आहेत, पण लोक आता बहुतेक इकडे जास्त येत नसणार आहेत, त्याच्यामुळं आता आणि पाऊस झाल्यानंतर बऱ्यापैकी वाढलेला आहे. आणि आपण पोचलेलो आहोत गुहेमध्ये. हे बघा तुम्हाला दिसते, ही आहे काठी टेकची गुहा. आपल्याला आता इथून खाली जायचं आहे, खालून पुढे ही आपल्याला गुहा पाहायला मिळते. ही गुहा जेवढ्या आता मी बघतोय त्याच्यानुसार जी आता आपण उंबरगळ बघितली त्याच्यापेक्षा थोडीशी छोटी गुहा आहे. उंबरगळ बरीच मोठी गुहा होती, तुम्हाला इकडे मागं दिसेल. इथं तुम्हाला बरेच मोठे दगड पडलेले दिसत, इकडे आहेत आणि इकडे. आणि इथून आपण आतमध्ये जाऊयात, कारण त्या आतमध्ये जाताना भारी वाटते. गारवा आत आत जसं येईल तसं तसं गारवा वाढतोय बघा, कारण बाहेर ऊन होतं आणि आत आल्यानंतर गारवा आपल्याला दिसतोय. निलेश सर तिकडे, तुम्हाला इथं किती मोठे आहे इथं कळेल. तिकडे थोडासा अंधार आहे, तिकडे दिसेल. ते निलेश सर तिकडे आहेत. तर एवढी ही मोठी ही गुहा आहे. हे बघा इकडे एंट्रन्स आहे, इथून आपण आतमध्ये आलो, पण बरीच मोठी आहे. बघा, जबरदस्त आहे. मित्रांनो, आत्तापर्यंत आपण बऱ्याच गुहा पाहिल्या, त्या होत्या जवळजवळ सड्याच्या खाली म्हणजे खालच्या भागामध्ये असणारी गुहा. आणि ही जी गुहा आपल्याला पाहायला मिळते एवढी मोठी ही, तर ही आहे सड्याच्या वरती असणारी गुहा. कारण आपण चालत चालत सरळ आलो, सरळ आल्यानंतर आपल्याला आपण खाली आपण ही गुहा इकडे पाहू शकतो, ही सड्याच्या खालची गुहा. आपण आता आत आत आतमध्ये थोडंसं जाऊया, कारण की अशी मोकळी गुहा आहे अखंड अशी, पण बरीच मोठी तुम्हाला इकडे दिसेल. आपण बऱ्यापैकी आत आलोय. तिकडे निलेश सर वगैरे तुम्हाला दिसेल, बरीच आतमध्ये आपण आलेलो आहे. अशी सरळ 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 इकडे दिसते, हे बघा. आणि इकडे दगड वगैरे पडलेले आहेत. सो एवढी मोठी गुहा आपल्याला इकडे पाहायला मिळते. मित्रांनो, जर तुम्हाला ही गुहा पाहायची असेल ना तर तुम्ही लगेच या ठिकाणी पोहोचू शकता. एकदम ॲक्सेसेबल आहे, म्हणजे जास्त तुम्हाला त्रास पडत नाही. गावाच्या शेजारीच असणारी ही गुहा बघू शकता. एंट्रन्सला आता फक्त गवत आहे, पण ते आता पावसाळ्यामुळं थोडंसं आलेलं आहे, पण ते पण आता निघून जाईल. पण तुम्ही इथं सहज पोहोचू शकता. आणि जर तुम्हाला इकडे यायचं असेल, उंबरगळा नाही ही गळ जर बघायची असेल, आणि या ठिकाणच्या बऱ्याच गळी आहेत, चांदगळसुद्धा याच ठिकाणी आहे जवळच, तर त्या सगळ्या बघायच्या असतील तर निलेश सर, निलेश फुटाणे सर, STRचे अधिकृत मार्गदर्शक, त्यांना लगेच कॉन्टॅक्ट करा. त्यांचा नंबर तर मी देतोच, त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही या सगळ्या गोष्टी निवांत फिरू शकता.
काठी टेक ह्या गावचा आधी मी नावाचा तुम्हाला एक अर्थ सांगतो की कोयना धरणात पूर्वी तळातून वर चालत येताना काठीचा आधार घेतल्याशिवाय या सडेपठारावर येता येत नव्हतं, म्हणून काठी टेक असं नाव पडलं. आणि या ठिकाणी ही गवळी वस्ती आहे, तर ही काठी टेक आहे. आणि या ठिकाणी पूर्वी प्रचंड रात म्हणजे आजही प्रचंड वारं वगैरे असतं, यावेळेस पत्रे कौलं जी उडतात उडून जातात, त्यावेळेस सुरक्षित ठिकाण म्हणून ह्या गळीचा वापर केला जायचा. अथवा तुमची कुठली रोगराई आली तर हे काठी टेकचे लोक ह्या गुहेचा आसरा घेत होते. आणि अशी छानशी सुरक्षित आणि आबालवृद्ध या ठिकाणी 5 मिनिटाच्या आत येऊ शकतात गाडीपासून, कधीही बघायला येऊ शकता. काठीटेकच्या हॉटेलच्या बरोबर मागच्या बाजूला ही छोटीशी गुहा आहे. आणि इतर गुहा जरी बघायच्या झाल्या तरी माझा नंबर आहे, कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला दाखवेन.
मित्रांनो, आपण आता गुहेच्या वरती आहे. तुम्हाला कळणार नाही की आपण गुहेच्या बरोबर वरती उभे आहोत. आणि तिथं घरं, गाव, आणि इथंच तुम्हाला खाली दिसेल ही गुहा. हे बरोबर इथं तुम्हाला दिसते खाली ही गुहा, आणि बरोबर आपण आहोत वरती या सड्यावर. हे बघा, म्हणजे ही सड्याच्या वरती असणारी गुहा. आपली आता ही गुहा, जबरदस्त गुहा, काठी टेकची गुहा पाहून झालेली आहे आणि मस्त मजा आली, छान वाटलं. कारण की आज आपण दोन गुहा पाहिल्या, एक म्हणजे उंबरगड आणि त्यानंतर ही काठीटेकची गुहा. जवळच आहेत, तुम्ही लगेच इथे येऊ शकता. आणि जसं मी म्हणालो, निलेश सरांचा नंबर तुम्हाला दिलेलाच आहे, म्हणजे दिसतोय तुम्हाला स्क्रीनवर, तर त्यांना कॉन्टॅक्ट करून डायरेक्ट या गुहा बघू शकता व्यवस्थित. आणि कोणीही येऊ शकतं, जसं सरांनी सांगितलं, कोणीही इथे येऊ शकतं, काही प्रॉब्लेम नाही. गावाच्या शेजारीच असणारी ही जबरदस्त गुहा पाहता येते.
आणि thanks to Nilesh sir की त्यांनी या गुहा, म्हणजे ते बघून गेले होते गुहाही, पण त्यांनी ही गुहा आपल्याला पाहण्यास मदत केली. आणि त्याचबरोबर विलास शेळके दादा, तर ते आणि रामदादा दोघंजण आले होते आपल्याला ही गुहा दाखवायला या ठिकाणी ॲज अ गाईड म्हणून. आणि ते त्यांचंही खूप खूप आभार मानतो मी की त्यांनी ही गुहा आपल्याला उंबरगळ आणि ही दाखवली, त्यासाठी खूप भारी वाटलं, मस्त दिवस गेला आजचा. kathi या भागामध्ये आल्यानंतर, म्हणजे kathi असेल, kathi टेक असेल, या सगळ्या भागामध्ये आल्यानंतर तुम्हाला जर चहा नाश्ता करायचा असेल किंवा जेवण करायचं असेल तर सुंदर असं हॉटेल आपल्याला इकडे दिसते, हॉटेल बाबा. इथं आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला दिसेल की तुम्हाला कोल्ड्रिंक्स वगैरे सगळ्या गोष्टी मिळतील, बिस्किट्स वगैरे सगळ्या गोष्टी आहेत. तर काय काय आपल्याकडे आहेत आता?
वडापाव, कांदा भजी फेमस चालते तिकडं. थंडा पावसाच्या दिवसात भजी खाण्यासाठी इकडं पब्लिक खूप असतं.
आणि जेवणाची वगैरे काय व्यवस्था इकडे?
जेवणाची ऑर्डर प्रमाणे बनवून देतो. मच्छी, मटण, अंडी, शाकाहारी पण.
शाकाहारीचं कसं आहे? शाकाहारी म्हणजे ऑर्डर आधी द्यायला लागते का?
हा, ऑर्डर आधी द्यायला.
ओके, मग इथं आल्यानंतर तुम्हाला ऑर्डर वगैरे आधी द्यावी लागेल. मी यांचा नंबर तुम्हाला देतो इथे आणि त्यांना कॉल करून तुम्ही आधी सांगावं लागतं, बरोबर? आधी सांगून तुम्ही इथं ऑर्डर देऊ शकता आणि त्यामुळे तुम्हाला व्हेज नॉनव्हेज दोन्ही प्रकारातलं जेवण मिळू शकतं. आणि जसं यांनी सांगितलं की इथं वातावरण पावसाळ्यामधलं खूप जबरदस्त असतं आणि त्यावेळेस तुम्ही जेव्हा इथं येता त्यावेळेस तुम्हाला इथं मस्तपैकी भजी वगैरे खायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कमेंट करून कळवा. आवडला असल्यास लाईक करा, तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींशी शेअर करा आणि हो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूलाच तुम्हाला एक बेल आयकॉन दिसेल, लगेच जाऊन क्लिक करा, म्हणजे आपले येणारे जबरदस्त हे आणि पुढचे व्हिडिओ सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तर आम्ही सर्व घेतो तुमची रजा, तोपर्यंत जय महाराष्ट्र.